भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत जुगार अड्ड्यावर छापा टाकून एकूण सतरा लाख बत्तीस हजार नऊशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून बारा इसमांविरुद्ध कारवाई. माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार हे दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये विशेष पथकाने जाऊन खात्री केली असता तेथे काही इसम मांडी घालून गोलाकार बसलेले दिसले. तसेच त्यांच्या हातात पत्ते व समोर डावामध्ये पैसे असल्याचे दिसून आले. पोलीस स्टाफची व पंचाची खात्री झाल्याने छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी असलेले इसम पळून जाऊ लागले. त्यांना पोलीस पथकाने पाठलाग करून ताब्यात घेतले असता एकूण बारा इसम मिळून आले. मिळून आलेल्या इसमांना पोलीस पथक असल्याचे ओळख सांगून त्यांना विश्वासात घेऊन पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून ब्याण्णव हजार नऊशे नव्वद रुपये रोख रक्कम व दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे सोळा मोबाईल फोन तसेच चौदा लाख रुपये किमतीच्या लहान मोठ्या सहा वाहने असा एकूण सतरा लाख बत्तीस हजार नऊशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेऊन मिळून आलेल्या बारा आरोपीसह भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे कायदेशीर कारवाई करण्याकामी घेऊन आले आहे. मिळून आलेल्या बारा इसमांची नावे खालीलप्रमाणे: अनिकेत सुभाष कुऱ्हाडे वय वर्ष चोवीस, राहणार गजराजनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर. राहुल वाळू लड्डा वय वर्ष पस्तीस, राहणार मंगलगेट, तालुका जिल्हा अहिल्यानगर. भूषण भगवान धाडगे वय वर्ष बत्तीस, राहणार पंचवटी कॉलनी, भिस्तबाग चौक, तालुका जिल्हा अहिल्यानगर. मुस्सा इस्सा शेख वय वर्ष साठ, राहणार घासगल्ली, कोठला, तालुका जिल्हा अहिल्यानगर. दिलीप शिवाजी दुसंगे वय वर्ष चाळीस, राहणार कापूरवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. जिजान राजू इनामदार वय वर्ष बत्तीस, राहणार जावेद कॉम्प्लेक्स, मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अस्लम मोहम्मद शेख वय वर्ष पंचावन्न, राहणार हातमपुरा, तालुका जिल्हा अहिल्यानगर. उमेश किसान कोतकर वय वर्ष चाळीस, राहणार कांदा मार्केट, केडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. समीर सय्यद वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार शिरूर बस स्टँड समोर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
रफिक हसन शेख वय वर्ष बत्तीस, राहणार बडी मस्जिद जवळ मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर. अल्ताफ मुस्ताफ शेख वय वर्ष चौतीस, राहणार दर्गा दायरा मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर. शब्बीर हुसेन खान वय वर्ष चौसष्ट, राहणार मोठी मशीद मुकुंदनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे मिळून आले. वरील प्रमाणे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्ड्यावर छापा टाकून मिळून आलेल्या बारा इसमांविरुद्ध एकूण सतरा लाख बत्तीस हजार नऊशे नव्वद रुपये किमतीच्या मुद्देमालासह कारवाई करण्यात आली असून दाखल गुन्ह्याची माहिती खालील प्रमाणे आहे. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे वीस दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.